आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी देव पॅलेस हिंगोली येथे दुपारी ठीक 12 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाची राष्ट्रीय आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमरजीत सिंग, फरीदकोट, पंजाब राज्य यांची निवड करण्यात आली. या राष्ट्रीय बैठकीस माननीय डॉक्टर कमलताई गवई, राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, गवई साहेबाचे सचिव साहेबराव भालेराव, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जकप्पा कांबळे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य समाजभूषण मधुकर मांजरमकर, रामराव दाभाडे, अजित सिंग चहल, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, ॲडव्होकेट विजय धवसे, नितीन मोहोळ, राहुल गवई, अतिश डोंगरे, निर्मल सरदार, ॲडव्होकेट उमेश इंगळे, दीपक सरदार, हिम्मत डोले, शुभम शिरसाट, प्रकाश इंगळे, प्राध्यापक दिनेश धाकडे, किशोर मोहोळ, दिनेश गवई, राहुल नेतनराव, सतीश हरणे, प्रल्हाद खंदारे, प्रकाश इंगोले, गौतम नाईक, जाबेर शहा, सुनील देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
राष्ट्रीय अध्यक्षांचं निवड झाली आहे, याबद्दलचं प्रोसायटिंग मी वाचून दाखवत आहे.
दवरला. या कार्यक्रमाचे आयोजक मांजरमकर जी और मंच पर बैठे सभी मान्यवरों का मैं सही दिल से, कर कमलों से, सही दिल से उनको मुबारकबाद देती हूँ, उनको बधाई देती हूँ. बात तो बहुत सारी करने की थी. तर मी सर्वप्रथम महिलांना खूप खूप तुमचे आभार मानते, कारण की समता सैनिक दल तुम्ही घेऊन आलात.
आणि मला माझं लहानपणची आठवण आली की मी आठवीत असताना, मैं एट्थ क्लास में जब थी, उस टाइम में समता सैनिक दल की कैप्टन थी. सभी नौवारी साड़ी में थे, सभी औरतें थी और मैं फ्रॉक में थी.
दादासाहेब रासू गवई साहेबांचा, डॉक्टर साहेब आंबेडकर.
सरकारला विनंती आहे की सर्वांनी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तरी पण मी साहेबाला म्हणू शकलो नाही मी कार्यक्रम कॅन्सल करतो म्हणून. सगळे घरातले लोक सगळे म्हणले की बाबा हे बरोबर नाही. मी म्हणलं नाही, एकदा शब्द आपण दिला दिला. दादासाहेब एकदा शब्द देत गेले, ते शब्द वापस घेत नव्हते. आताच आमचे जुने कार्यकर्ते, आमचे जावळे साहेबान जावळे ताई निष्ठावंतीनं आहे, त्यांचे मुलंही निष्ठावंतीनं आहे. म्हणून माझं मत असं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते हे राहो.